नमस्कार. शरू ही कोटेशनचे फोटो काढते आणि ऐश्वर्याला पाठवते आणि तिथून घाबरून निघून येते आणि ऐश्वर्याला येऊन सांगते, अगं मी कशी बशी तिथून आले, मी फोटोज काढून झाले आणि ऋषिकेश दादा आला, मी खूपच घाबरले होते, त्यांना उलटसुलट कशी थातूरमातूर उत्तरं दिली आणि निघून आली. खरंच मला खूप भीती वाटते, असं वाटते मी दादा वहिनीला फसवून चोरून हे सगळं केलं, काहीतरी मी चोरी केली असं वाटते मनात, खूपच भीती वाटते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, शरूताई कशाला तुम्ही घाबरताय, काही नाही होणार. अहो त्यांना जोपर्यंत समजेल ना तोपर्यंत ते टेंडर मला मिळालेलं असेल, तुम्ही नका काळजी करू, डोंट वरी, तुम्ही शांत राहा. तेव्हा शरू म्हणते, खरंच ना गं वहिनी, काही होणार नाही ना? खरंच दादा वहिनीला माझ्यावर डाऊट तर येणार नाही ना? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही तसं काही नाही होणार. असं म्हणून ऐश्वर्या जायला निघते. तेव्हा शरूला राग येतो. शरू लगेच तिचा हात पकडते आणि म्हणते, काय गं वहिनी कुठे निघालीस? अगं तुझं काम तर मी केलं, माझं काम? मला तू पैसे देणार होतीस, माझे पैसे दे. तेव्हा लगेच ऐश्वर्या नाटकं करायला सुरुवात करते. काय, कसले पैसे, कोणत्या पैशाबद्दल बोलताय? आता मात्र शरूला राग येतो. शरू ही ऐश्वर्याच्या एक सनसनीत कानाखाली देते आणि म्हणते, खरंच आठवत नाही आहेत पैसे की तुला नाटक करतेस तू? अगं आपल्या डील ठरलं होतं ना, मी तुला त्या कोटेशनचे फोटो देणार आणून आणि तू मला 35 लाख रुपये देणार होती. तेव्हा ऐश्वर्या लगेच म्हणते, हो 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 ते पैसे, अहो शरूताई ते मी देते ना तुम्हाला, ते सारंगला सांगते, सारंग लगेच ट्रान्सफर करेल तुमच्या अकाउंटला. आणि असं म्हणून ती परत जायला निघते. तेव्हा परत शरू तिचा हात पकडते आणि तिला जोरात मागे खेचते आणि म्हणते, एक मिनिट, तू काय मला वेडं बनवतेस काय? अगं डील आपल्या दोघींचं ठरलं होतं आणि सारंग दादाला का मध्ये आणतेस? त्याला काहीही कळता कामा नये. चुपचाप मला सगळे पैसे दे, नाहीतर मी तुझं सर्व बिंग घरच्यांसमोर फोडेन. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, घरच्यांना सांगणार तुम्ही? अहो कोणीही तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही, त्यात तुमचंही नाव खराब होईल. तेव्हा शरू म्हणते, मग मी जाऊन जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादाला सांगेन की तू त्यांच्या कोटेशनचे फोटो चोरलेच आहेत. तेव्हा लगेच ऐश्वर्या घाबरते. ऐश्वर्या म्हणते, अहो शरुवंश असं काय करताय? जर सारंगने पैसे दिले नाही तर माझा डॅडा देईल, माझ्या डॅडाकडून मी तुम्हाला पैसे घेऊन देते. हा तुम्ही आता शांत राहा, तुम्ही घरी जा, नाहीतर इथेच थांबा. तेव्हा शरू ही रागाने तिथून निघून जाते. शरू गेल्यावर लगेच ऐश्वर्या मनात म्हणते, किती 35 लाख रुपये हिला द्यायचे? वाट बघ, एक पैसासुद्धा तुला मिळणार नाहीये, तू वाटच बघत राहा. पण ठीक आहे, जाऊ दे, गोड बोलून तर मी माझं काम करून घेतलं. आता त्या जानकी ऋषिकेशच्या नाकावर टिचून ते टेंडर मी सुमित्रा एंटरप्राइजेसला मिळवून देणार म्हणजे देणार, आणि जानकी ऋषिकेशला चांगलंच मी बर्बाद करणार. आणि या मूर्खाकडून तर मी मस्त काम करून घेतलं आहे आणि हिला मूर्ख बनवलं आहे, हिला तर मी पैसे देणारच नाही आहेत. आता मात्र ऐश्वर्याने शरूला चांगलंच मूर्ख बनवलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.